नमस्कार. माझ्याबरोबर आहेत अभिनेत्री प्रमिती नरके. यांची ओळख सांगायची म्हणजे त्यांची त्यांची स्वतःची ओळख आहे, पण माझं या कुटुंबाशी जे नातं आहे ते आहे हिच्या वडिलांमुळं. हिचे वडील म्हणजे प्राध्यापक डॉक्टर हरी नरके यांची ही मुलगी आहे. हिचा अभिनेत्री म्हणून कारकीर्द आहे. तर या मुलीकडनंच जाणून घेऊ तिच्या आयुष्याचा प्रवास. 2-3 प्रश्न आहेत, तुम्हीच सलग बोलायचे. एक म्हणजे ज्या घरात जन्माला आलात त्या घराबद्दल थोडं ऐकायला आवडेल. मग तुमचं जे एकूणच कलावंत म्हणूनचं आयुष्य आहे त्याच्यावर जे बोलावं असं वाटेल ते. मी काही प्रश्न विचारणार नाही. कॅमेरा तुमच्यावर आहे, तुम्ही सलग बोलला तरी चालतंय.
ओके. सो हाय, माझं नाव प्रमिती आणि मी हरी नरकेंच्या घरात जन्माला आले. त्यामुळे लहानपणापासून मी अवतीभोवती सतत पुस्तकच बघत आले. आणि वडील काय करतात तर ते जितका वेळ घरी असतात तितका वेळ पुस्तक वाचतात, एवढंच मला माहीत होतं. आणि मला वाचनाची आवड होती लहानपणापासून, पण इतकी नव्हती जितकी बाबा वाचायचा. त्यामुळे ती त्याच्या दृष्टीने नेहमीच कमी होती, नसल्याच्याच बरोबर. पण माझ्या फ्रेंड सर्कल मध्ये मात्र ती सगळ्यात जास्त होती. तर आणि मला आठवतं की लहानपणापासूनच खूप सामाजिक विषयांवरती आणि जे आजूबाजूला घडतंय अशा विषयांवरती घरात चर्चा व्हायच्या. त्यानिमित्ताने आई-बाबांचं बोलणं कानावर पडायचं. त्यामुळे हे विषय मला खूप असे जगण्यातले वाटत आले. ते काहीतरी बाबा काहीतरी वेगळं आहे, मोठं आहे असं कधीच वाटलं नाही. ती एक चांगली गोष्ट म्हणता येईल. आणि जेव्हा कॉम्पिटिशन्समध्ये उतरायला सुरुवात केली तेव्हा या गोष्टीचा खूप जास्त फायदा झाला. वक्तृत्व स्पर्धा किंवा डिबेट कॉम्पिटिशन्समध्ये मग हे विषय असे रोजचे बोलल्यासारखे, गप्पा मारल्यासारखे व्यक्त होणं त्या विषयांवर सोपं होतं. त्यानंतर जेव्हा मी अभिनय क्षेत्राची निवड केली तेव्हा पहिली गोष्ट आईचा खूप जास्त सपोर्ट होता. पण बाबाला ते वाटतच नव्हतं की मी खरंच हे करेन. त्याला असं वाटत होतं की छंद आहे, छंद म्हणून करतीये, पण अकॅडमिक्समध्येच करिअर करावं अशी त्याची खूप इच्छा होती. तर तो एक वर्ष 2 वर्षाचा संघर्ष छान, काय म्हणतात त्याला, नॉन डिरेक्ट असा संघर्ष होता तो, की त्याच्या मनातनं असं वाटत होतं त्याला की नाही नाही येईल डोकं ठिकाणावर टाईप्स.
पण मग ते काही झालं नाही. आणि अतुल पेठे सरांची एक कार्यशाळा मी 10वीच्या सुट्टीमध्ये केली आणि त्या कार्यशाळेमध्ये अतुल सरांनी बाबाला फोन करून असं सांगितलं की नाही, तिच्यामध्ये कॅलिबर आहे, तर तिला या क्षेत्रात करू देत, इच्छा असेल तर. तर तेव्हा बाबाचं थोडंसं मतपरिवर्तन व्हायला सुरुवात झाली, पण तरीही पुढची 2 वर्ष गेली त्याला पूर्णपणे या नोटवरती यायला की हां ठीक आहे, हेच हिचं क्षेत्र असणार आहे. ऑब्व्हियस विचार होता यामागे, कारण की आपली काहीच ओळख नसल्यामुळे आणि कोणीच या क्षेत्रातलं माहिती नसल्यामुळे कसं असतं काय असतं, तर शाश्वती नाही या फील्डमध्ये. एक काम आहे, उद्या परत काम नाही. आणि अनेक मोठे कलाकार, बाबाचं वाचन खूप असल्यामुळे त्याने अनेक लोकांची आत्मचरित्र वाचलेली होती आणि त्याच्यामध्ये अगदी मोठ्या मोठ्या कलाकारांचं असं म्हणणं होतं की या क्षेत्रामध्ये डिप्रेशन येणं ही खूप जेनेरिक गोष्ट आहे आणि कामाची शाश्वती नसणं. पण मग तरीसुद्धा मी ठाम होते आणि मी निवड केली या क्षेत्राची. आणि ललित कला केंद्रात ग्रॅज्युएशन करत असताना माझा या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप जास्त बदलला आणि जे मला एक हिरोईन व्हायचं होतं आयुष्यामध्ये, ते मला अभिनेत्री होण्याकडे माझा प्रवास सुरू झाला. त्यानंतर मग मी प्रायोगिक नाटकांमध्ये कामं करायला सुरुवात केली आणि मग काय म्हणतात त्याला, सिरियल्स, फिल्म्स आणि वेब अशा सगळ्याच माध्यमांमध्ये काम करते आहे. अर्थात पहिलं प्रेम हे नाटकच आहे आणि सगळ्यात जास्त मन रमतं हे नाटकामध्येच, पण कॅमेरासुद्धा मला तितकाच आवडतो. आणि मी असं नाही म्हणणार की म्हणजे मी चूज नाही करू शकत, एक काहीतरी निवड नाही करू शकत, मला ताटात सगळंच हवं, त्यामुळे करतीये.
काय काय काम केलं आजपर्यंत?
आजपर्यंत मी शॉर्ट फिल्म्सनी सुरुवात केली आणि बऱ्याच शॉर्ट फिल्म्स केल्या ज्या खूप आंतरराष्ट्रीय महोत्सवांमध्ये फिरल्या. त्यानंतर मग नाटक करत राहिले, 7-8 नाटकं केली. मुंबईमध्ये गेले आणि मराठीत तर करतच होते, पण मग हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा नाटकं केली. पृथ्वी थिएटरला शेक्सपियरियन नाटक केलं. त्यानंतर सिरियल केली, तू माझा सांगाती नावाची संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यावर सिरियल होती, त्यात त्यांची बायको आवलीची भूमिका केली. त्यानंतर गर्जा महाराष्ट्र नावाची सिरियल होती, ती केली. त्यानंतर सुंदरा मनामध्ये भरली म्हणून मालिका होती, त्यात निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, ती मालिका केली. त्यानंतर गिरकी नावाचा एक चित्रपट केला ज्याच्यामध्ये नायिकेची भूमिका होती आणि तोही अनेक फेस्टिवल्समध्ये गाजलेला चित्रपट. आणि काही शॉर्ट सीरीज केल्या. Amazon प्राईमची एक सेवन लव्ह नावाची वेब सिरीज केली आणि सध्या एक नाटक सुरू आहे, तोडीमिल फॅन्टसी नावाचं म्युझिकल प्ले आहे. हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये आहे ते नाटक, ते चालू आहे. अंकुश चौधरी प्रस्तुत त्याचे प्रोडक्शन्स होतात. आणि दुसरं म्हणजे तालीम सुरू आहे एका महाभारत ट्रायोलॉजीची. सो हे महाभारत ट्रायोलॉजी आहे कर्ण, माधव आणि महादेव, आणि त्यात मी कर्णाचं पात्र करते. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हे नाटक फिजिकल थिएटर बेस्ड आहे. तर यामध्ये मला खूप मार्शल आर्ट्सचे अनेक फॉर्म्स शिकतेय आणि कर्ण आणि अर्जुनाचं युद्ध आपल्याला स्टेजवरती बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये लाठी आहे, कलरीपयटू आहे, थांगता, छाऊ आणि मणिपुरी अशा सगळ्या फॉर्म्सचं कॉम्बिनेशन करून फिजिकल फॉर्ममध्ये हे नाटक होतं.
आता या माझी पिढी नाटक आणि चित्रपटांबद्दल थोडी उदासीन झालेली वाटते. म्हणजे काय शोध आहे नेमका चित्रपटांमधून किंवा नाटकांमधून काय यायला हवं याबद्दल आमची पिढी गोंधळलेली वाटते माझ्या या वयात. म्हणजे मी तरी स्वतःच गोंधळलेला आहे. तेच तेच जेवणाचं स्वयंपाकघर आणि लग्न किंवा लफडी, प्रेम प्रकरणं असं काहीतरी आहे. तर आता एवढा अनुभव घेतल्यानंतर मराठी चित्रपटांमध्ये किंवा हिंदी चित्रपटांमध्ये किंवा मराठी नाटकांमध्ये काय घडायला हवं असं वाटतं?
मला असं वाटतं की रिजनल पातळीवरती ना हे घडतंय की जे नवीन विषय आपण ज्याला म्हणतो ना त्या पद्धतीचं स्पेशली मल्याळी सिनेमामध्ये हे खूप जास्त बघायला मिळतंय. आणि मराठीमध्ये सुद्धा काही असे इंडी फिल्म मेकर्स आहेत जे खूप वेगळ्याच काहीतरी विषयावरती सिनेमा बनवू पाहतायत. आत्ता एक 2 वर्षामागे मी एक रिबन नावाचा हिंदी चित्रपट पाहिला आणि कल्की आहे त्या फिल्ममध्ये, आणि तो पण असा एक खूप डिप्रेशन या विषयावरती वेगळाच इंडी फिल्म धाटणीचा चित्रपट एका फेस्टिवलमध्येच पाहिला. तर असे सिनेमे येत आहेत. फक्त प्रॉब्लेम हा आहे की अशा सिनेमांना ना तेवढा ऑडियन्स नाही आहे आपल्याकडे. म्हणजे हे चित्रपट परदेशी जाऊन खूप जास्त गाजतात, पण इथे आपल्याकडे त्यांची चर्चाच होत नाही किंवा OTT विकत सुद्धा घ्यायला तयार नाही आहेत असे चित्रपट. तर हा जरा एक प्रॉब्लेम आहे. पण तरीसुद्धा बनणं बंद नाही झालेलं ही चांगली गोष्ट आहे की कमी बजेटमध्ये का होईना लोक स्वतःचे विषय, स्वतःची म्हणणी ही मांडतायत.
हे खरं आहे, पण हे हे रिबन आता तुम्ही, मी तर पहिल्यांदाच हे नाव ऐकलं, म्हणजे मी पाहिलेलं पण नाही आहे. मग हे चित्रपट ऑडियन्सपर्यंत किंवा पब्लिकपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत जात नाहीत, तर हा प्रेक्षकांचा दोष आहे की त्या चित्रपटवाल्यांचा दोष आहे?
नाही, नाही. हा चित्रपट डिस्ट्रीब्युटर्सचा दोष आहे, कारण की ॲज I said OTTवाले विकत घेत नाहीत आणि थिएटरला तर ते लागूच शकत नाहीत, कारण तितका पैसाच नाही आहे, तितकी प्रोडक्शन कॉस्टच नाही आहे. पण निदान एक 30-35 लाखामध्ये OTTवाल्यांनी तरी विकत घ्यावा, पण तेही आपल्याकडे भाग्य नाही आहे. पण मग ते कोणत्या ऑडियन्सपर्यंत पोहोचतात? ज्यांना स्वतःला जे सिनेमाप्रेमी आहेत आणि जे वेगवेगळे फेस्टिवल स्वतःहून जाऊन अटेंड करतात, अशा लोकांपर्यंत मात्र ते नक्कीच पोहोचतात.
तेवढीच एक समाधानाची गोष्ट आहे.
तेवढंच राहतं ते.
म्हणजे नाटकांच्या बाबतीतही हेच होतं आहे की नाटकं पुणे, मुंबई, क्वचित झालं तर नागपूरला प्रयोग, बाकी अख्खा एवढा मोठा महाराष्ट्र आणि नाटकं करणारी गावोगावी मंडळी आहेत, पण तरीही पुण्या मुंबईकडची नाटकं किंवा त्या गावाकडची नाटकं पुण्या मुंबईकडे येणं हे घडत नाही आहे.
हं.
नाटक पुन्हा मर्यादित वर्तुळात फिरतं आहे. आणि खरं तर सक्षम नाटकवाले, प्रायोगिक नाटकवाले तर आहेतच, पण व्यावसायिकही काही वेगळे विषय घेऊन, असे तुम्ही जे रिबन म्हणाला तसे विषय घेऊन नाटकं करणारे लोक आहेत.
हं, हं.
आता तुम्ही महाभारतावर काम करता आहात, म्हणजे मला प्रश्न पडला की मग हे महाभारत नाटक आहे, मराठीत येणार आहे, ते जाणार कुठं कुठं?
याचे प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रभर होणार आहेत. हे खरं तर मूळ नाटक हिंदी आहे आणि याचे हिंदीमध्ये आता 25 प्रयोग ऑलरेडी झालेले आहेत. त्यांनी संपूर्ण देशभरात लखनौ, दिल्ली, केरळ अशा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भारंगम फेस्टिवलमध्ये याचा प्रयोग झाला आहे. आत्ता राज्यनाट्य हिंदीला ते पहिलं आलंय. तर हिंदीत 25 एक प्रयोग झालेले आहेत आणि आता मराठीमध्ये करण्याचा उद्देशच मुळात हा आहे की महाराष्ट्राच्या रुरल भागांमध्ये, म्हणजे अगदी अकोला, जालना, लातूर अशा ठिकाणी जाऊन प्रयोग करणार आहेत. आणि पुण्यात तर पहिलाच प्रयोग पुण्यात होणार आहे बालगंधर्वला. आणि अजून एक मुद्दा तुम्ही जो म्हणालात ना की व्यावसायिक नाटक, तर एक मला खंत नाटकाची अशी वाटते ना की व्यावसायिक आणि एक्सपेरिमेंटलमधली दरी ही खूप जास्त वाढतीये. व्यावसायिक नाटकाचा जो ऑडियन्स आहे तो एक ठराविक मध्यमवर्गीय, त्यातही पांढरपेशा आणि एक 45 प्लस वयाचा एवढाच तो ऑडियन्स आहे. आणि तिकीटसुद्धा, तिकिटाची जी रेंज आहे ती एक 500 पासून सुरू होते आणि मग त्याच्यामध्ये जितके सेलिब्रिटीज असतील त्याच्यावरती ती 1000-1200 पर्यंत जाते. वेअरॅज एक्सपेरिमेंटल नाटकामध्ये चांगले कलाकार असतील तरीसुद्धा कितीही मोठ्या ऑडिटोरियमला ते नाटक लावल्यानंतर तुम्ही 200 किंवा 250च तिकीट लावू शकता त्याचं, तरच प्रेक्षक ते बघायला येतात. सुदर्शन सारख्या ठिकाणी तर अगदीच 100 रुपये तिकीट या एक्सपेरिमेंटल नाटकांना असतं. आणि विषय एक्सपेरिमेंटल आहे म्हणून त्याच्या अराउंड खर्च कमी होतो असं नाहीये ना. त्याचं रेकॉर्डिंग करावंच लागतं, त्याचं म्युझिक आलंच, त्याला लाईट्स लागतात, त्याला माईक्स लागतात, त्याला इतर सगळ्या गोष्टी लागतात, टेक्निकल कॉस्ट्युम्स लागतात. सो ही दरी वाढणं ही एक खूप मोठी खंत आहे खरं तर. आणि पुण्या मुंबईमधलाच फक्त ऑडियन्स या एक्सपेरिमेंटल नाटकाला येतो किंवा त्याच्याबद्दल अवेअर आहे.
तर इतर ठिकाणी सुद्धा खरं तर कशा पद्धतीने होईल मला माहीत नाही. काही लोकांनी खरं केलेले आहेत प्रयत्न, जसं अतुल पेठेंनी अनेक गावांमध्ये जाऊन नाटक करायला सुरुवात केली. त्यांनी तर ऑडिटोरियम नाही तर चबुतऱ्यावर नाटक अशा पद्धतीची सुद्धा अनेक नाटकं केली. पण तरीसुद्धा त्याच्यानी जो ऑडियन्स तयार होणं एक्सपेक्टेड होतं तशा पद्धतीचा तो झालेला दिसत नाही, कारण तशी डिमांड ऐकू येत नाही. म्हणजे आता आज आम्ही नाटक करत असताना नाशिकमधला एक ग्रुप आम्हाला सांगतो की आमच्या इथे प्रयोग लावायचा आहे, तर हे इतर ठिकाणांवरून अजून तसं ऐकू येत नाही. आणि नाशिकमध्ये बऱ्यापैकी नाटकाचं सर्कल आहे, म्हणजे पुण्या मुंबई इतकंच म्हणता येईल इतकं जागरूक सर्कल आता तिथे नाटकाचं आहे, तर ते इतर ठिकाणी नाही आहे.
काय कशाचा नाद आहे तुम्हाला?
<laughs> नाद कलेचा नाद आहे. सो अभिनय, हो, मेनली तर अभिनय.
कला म्हणजे अभिनय, वाचन.
वाचन, वाचनात रमते, वाचनात खूप रमते.
काय आयुष्याचं स्वप्न काय आहे?
आयुष्याचं स्वप्न असं आहे की मनाला आवडेल आणि पटेल असं काम करता येणं. कारण आजूबाजूची परिस्थिती बदलली की आपल्याला आपल्या भूमिका स्पष्टपणे म्हणजे मांडू नयेत असे आजूबाजूचे लोक सांगत राहतात. थोडंसं घाबरून जगावं लागतं. खूप आपली मतं मांडण्यापासून कशाला उगाच तुला भांडणात कशाला पडायचं आहे, शांत राहा. तर हे न करता आपल्याला जे वाटेल तशा पद्धतीने व्यक्त होऊन जगता यावं आणि तेच व्यक्त होणं आपल्या कलेतही तितक्या सहजपणे आणता यावं, हे एम आहे. आयडियल आयुष्य हेच असेल.
आई कशी आहे तुमची?
<laughs> आई माझी मस्त आहे, ती प्रेमळ आहे खूप आणि गोड आहे, जशा सगळ्या आया असतात. किरकिरी पण तेवढीच आहे आणि टेन्शन पण तेवढंच घेते. पण मैत्रीण आहे माझी, ही एक खूप अनकॉमन गोष्ट आहे की ती माझी आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींची मैत्रीण आहे. त्यामुळे तिला मी सगळं सांगू शकते, तिच्याशी सगळं बोलू शकते, अशा लेवलवरती आहे नातं.
अर्थात मी हे सगळंच घर ओळखत असल्यामुळं, पण आपण व्हिडिओ करतो आहोत म्हणूनही काही मुद्दाम. बाबाबद्दल काय बोलाल?
बाबा ना ॲक्च्युली वयाच्या अनेक टप्प्यांवरती खूप वेगळा वेगळा होता माझ्यासाठी. आणि लहानपणी तर तो काय म्हणूयात त्याला, टिपिकल थोडा ॲबसेंट फादर होता. खूप त्याच्या कामामध्ये व्यस्त असलेला आणि तेव्हा मला कधी जाणवलंही नाही की बाबाची गरज आहे बाबा, की म्हणजे त्याने माझ्या शाळेत यावं, त्याने माझ्या स्पर्धांना यावं अशी कधी गरजही नाही वाटली, कारण की त्या प्रत्येक ठिकाणी आई असायची. सो ते एक डायरेक्ट रिलेशन आईशीच होतं. त्यानंतर शाळा सुटल्यानंतर थोडं बाबाशी ते एक नातं डेव्हलप झालं, ज्याच्यामध्ये त्याने सुद्धा प्रयत्न करायला सुरुवात केली, कारण की त्याला पण मग माझ्या करिअरबद्दल थोडंसं वाटू लागलं असेल कदाचित. तर मग तिथून आमच्या गप्पा आणि आमचं एक नातं डेव्हलप झालं, ज्याच्यामध्ये मग तो थोडा मित्र कॅटेगरीमध्ये आला. आणि गेल्या काही वर्षांमध्ये तर म्हणजे तो असा बडीच झाला होता खरंच. म्हणजे आम्ही कोणत्याही विषयावरती बोलायचो आणि तो म्हणजे असं काय म्हणतात त्याला, असे दुःख वगैरे सांगायला पण त्याने मला फोन केलेला आहे आणि खंत व्यक्त करायला की अरे हे असं झालं माझ्या आयुष्यात आणि मग आता आणि मग सल्ले हवे आहेत आता मला कुठल्या तरी विषयावरती, तर तुला काय वाटतं? किंवा मी एखादी मांडलेली भूमिका जर का त्याला भीती वाटली असेल त्याविषयी की तू सोशल मीडियावर असं बोलतीयस पण मग ह्याच्याने ही भीती येऊ शकते, कारण की तू ज्या क्षेत्रात आहेस त्या क्षेत्रात ही लॉबी आहे, त्याच्यात तुझे हे विचार मग तुला बॉयकॉट करू शकतात वगैरे. आणि मग त्यामध्ये मी माझं मांडलेलं मत की नाही, पण तरी मला असंच वाटतं, भले मला 4 कामं त्यामुळे सोडावी लागतील, पण मी मग अशाच लोकांबरोबर काम करेन जिथे माझी वेवलेंथ जुळते. आणि मग त्याच्यावरती त्याने मला सपोर्ट करणं की तू जो विचार करतेस तो मला कळत नाहीये, पण तू करतेस तर तो बरोबरच असेल, ही एक त्याने दिलेलं आश्वासन जे आहे त्याच्यामुळे एक आलेला आत्मविश्वास की त्याला जर का माझ्यावर विश्वास वाटतोय तर बापरे, म्हणजे मोठी झाली आहे मी खरंच. <laughs> हे खूप अगदी अलीकडच्या काळात मला प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट होती.
छान आहे, तुम्ही माझं कुटुंबच आहात. खूप आनंदही होतो. हरिभाऊ भाऊ किंवा मित्र असं काही काय जी नाती असतील ते, तुम्ही कुटुंबातल्याच आहात. पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा.
Thank you.